नमस्कार मित्रांनो, आपी आमची कलेक्टर सहा जुलै प्रोमध्ये आप्पीच्या विरोधात रुपाली अर्जुनचा प्यादा म्हणून वापर करत असते, पण अर्जुन तिकडे गेल्यामुळे रुपालीला काहीही करता येत नाही. त्यामध्ये आर्या तिला अजूनच भडकवून देते की मामंजी आणि अर्जुनच्या नजरेत तुमची काडीचीही किंमत नाही. ह्या बोलण्याचा रुपालीला खूप राग येतो. ती मोठ्याने ओरडते, आर्या. आर्या म्हणते, खरंच आहे का किंमत? आता मात्र रुपालीला खूप राग येतो. आप्पी आणि अर्जुनला जवळ आणण्यासाठी अमोल खूप प्रयत्न करतो, पण काहीतरी असं होतं की ते दोघं लांब जातात. ह्यामुळे अमोलला खूप वाईट वाटतं. मोना विचार करते, वंस आणि अर्जुन दादाला एकत्र आणलं ना तर आमच्या हातातून सगळंच जाईल. नाही नाही, ह्या दोघांना वेगळं करण्यासाठी मला काहीतरी करावंच लागेल. आणि त्यात तिला स्वतःच्या मास्टर बेडरूमचं पडलेलं असतं. ती म्हणते, हे तिघं एकत्र आले ना माझी बेडरूम पण जाईल. आता आप्पी कलेक्टर ऑफिसला निघते तर अर्जुन पोलीस स्टेशनला, पण दोघं मात्र वेगवेगळे निघतात. हे अमोल बघतो, त्याला खूप वाईट वाटतं. तो ओरडतो, मा आणि बाबा थांबा. आता दोघं पण थांबतात. अर्जुन म्हणतो, अमोल काय झालं? आप्पी म्हणते, अमोल अरे जाऊ दे ना, आता उशीर होतोय. अमोल म्हणतो, मा आणि बाबा तुम्ही असं दोघांनी वेगळं नाही राहिलं पाहिजे. आता दोघं पण आश्चर्यचकित होतात आणि म्हणतात, म्हणजे? आप्पी म्हणते, अरे बाळा आम्ही एकत्रच आहोत की. अर्जुन म्हणतो, बाळा ठीक आहे, आपण त्यासाठी करू काहीतरी. अमोल म्हणतो, काय करणार बाबा तू? आता मात्र अर्जुन आणि आप्पीला काय उत्तर द्यावं तेच कळत नाही. ते निघून जातात, पण अमोल मात्र दोघांचं सामान मोनाच्या रूममध्ये आणतो. मोना म्हणते, काय चाललं याचं? आणि हा वंस अर्जुन दादा आणि याचं सामान माझ्या खोलीत का आणतोय? अमोल त्याचं सामान आणायला निघतो, तेवढ्यात मोना त्याला पकडते आणि म्हणते, एक एक मिनिट छोटे सरकार, अहो हे काय चाललंय? अमोल म्हणतो, मी मा आणि बाबा आम्ही ह्या खोलीत एकत्र राहणार ना. आता मात्र मोनाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. ती म्हणते, मला वाटलंच होतं हे अर्जुन दादा इथं राहिलं ना असं काहीतरी होईल. ते काही नाही, काही झालं ना मी माझी खोली कुणालाही देणार नाही. अमोल म्हणतो, मोमो तोपर्यंत तू तुझं आणि मामाचं सामान बाहेर काढ, तोपर्यंत मी आमचं सामान घेऊन येतो. बोटकर म्हणतो, आणि लवकर काढा, मा बाबा घरी आले की मला त्यांना सरप्राईज द्यायचं. चल लाग कामाला, उशीर करू नको. अमोलच्या बोलण्याचा मोनाला खूप राग येत असतो. ती आता अमोलवर दात खाते, पण तिला काहीही बोलता येत नाही, कारण हे घर आप्पीचं असतं. पण मोना अशी असते की ती स्वतःच्या रूमसाठी नक्कीच प्रयत्न करणार. तर तुम्हाला काय वाटतं, अमोल जे करतो ते योग्यच करतो का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.